पुण्यात राहणाऱ्या शकुंतला घोरपडे वय एकोणपन्नास वर्ष, त्यांची मुलगी जयश्री सचिन कदम वय तीस वर्ष आणि मुलगा रोहन अशोक घोरपडे वय वर्ष चोवीस असे तिघेही मायलेक एकाच वेळेस बी एच्या परीक्षेला एकत्र बसून एकत्रित अभ्यास करत परीक्षा उत्तीर्ण झालेत. शकुंतला घोरपडे यांचा जन्म कर्नाटक या राज्यात झाला असून लहान वयातच लग्न करून त्या पुण्यामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव साली आल्या. तेव्हा त्यांचे शिक्षण कन्नडमधून सातवीपर्यंत झाले होते. त्यानंतर शकुंतला यांनाही वाटायचं की अजून पुढे शिकावं, पण आईवडिलांनी लवकर लग्न करून दिल्यामुळे शकुंतला यांचे शिक्षण अर्धवटच राहिलं. लग्न झाले तरीही त्यांना सारखं असं वाटायचं की अजून शिकावं, पण एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मुलीचा जन्म झाला. त्यानंतर मुलगाही झाला. ते मोठे होईपर्यंत शिक्षणाचं स्वप्न स्वप्नच राहिलं, पण शिक्षणाची ओढ काही केल्यास संपत नव्हती. एक दिवस ठरवलं, एक्सटर्नल परीक्षा का होईना पण दहावीची परीक्षा द्यायला हवी आणि तशी चौकशी केली असता समजले की आपण दहावी परीक्षा देऊ शकतो. म्हणून कर्नाटकमधून माझा शाळा सोडल्याचा दाखला काढून आणला आणि हळूहळू मराठी लिहायला वाचायला शिकले आणि शकुंतला यांनी दहावीची परीक्षा दिली. कन्नडमध्ये शिक्षण झाल्यामुळे मराठी हा विषय त्यांच्यासाठी नवीन असून देखीलही त्यांनी त्रेचाळीस टक्के गुण मिळवत दहावी उत्तीर्ण केलीच. दहावी उत्तीर्ण झाल्यामुळे शकुंतला यांचा आत्मविश्वास आणखी वाढला आणि त्यांनी बारावीची परीक्षा दिली आणि त्यातही त्यांना यश मिळवता आले. मुलगा आणि मुलगी ही बी ए करत होते, त्यामुळे शकुंतला यांनाही वाटले मुलांसोबत आपणही बी एची परीक्षा देऊन आपले शिक्षण पूर्ण करावे आणि झाले तसेच. बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर शकुंतला यांना बी एला ॲडमिशन घेण्याची इच्छा झाली आणि याच वर्षी यशस्वीरित्या तब्बल बासष्ट पूर्णांक अठ्ठावन्न टक्के गुण मिळवत शकुंतला यांनी आपले ग्रॅज्युएशन पूर्ण केले.
नमस्कार, माझं नाव जयश्री. अ, नुकतेच मी, माझी आई आणि माझा भाऊ आम्ही तिघांनीही बी एची परीक्षा उत्तीर्ण झालो आहोत. अ, शिक्षणाची आवड पहिल्यापासून असल्यामुळं अ, माझ्या आईने बी एची परीक्षा करण्याचा निर्णय घेतला, पण तिचं शिक्षण अ, सातवीपर्यंत कन्नडमध्ये झालं होतं. त्याच्यानंतर तिला असा प्रश्न पडायला लागला की आपण शिकायला पाहिजे लग्नानंतर, पण बोर्ड वेगळा असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये कन्नड शिक्षणाचं अ, परत शिकता येईल का नाही असं तिला बऱ्याच वेळा प्रश्न पडायचा. त्यामुळे तिने अनेक ठिकाणी अ, चौकशी पण केली, पण अ, त्याच कालांतरामध्ये माझा जन्म झाला आणि तिचं शिक्षणाचं स्वप्न तसंच राहिलं. पण तरी तिने जिद्द सोडली नाही, ती विचारपूस करत राहिली आणि त्याच्यामध्ये तिला एका अ, संस्थेकडून असं कळालं की अ, दहावीमध्ये तुम्ही मराठीतून शिक्षण करू शकता आणि त्याच्यानंतर मग तिने तशा प्रकारे अ, प्रयत्न चालू केले. मग तिने स्वतः अ, कर्नाटकमध्ये जाऊन तिच्या शाळेचा दाखला काढून आणला, गॅप सर्टिफिकेट काढून आणले आणि इथे ज्या पेटकर मॅडम होत्या त्यांना ते दिलं. त्यांनी तिचं ॲडमिशन करून घेतलं. मग त्याच्यानंतर ती ल लिहायला वाचायला शिकायला लागली. मराठीमध्ये मात्रा, वेलांटी, उकार ह्या सुरुवातीपासूनच्या गोष्टीपासून तिने सुरुवात केली.
आणि मग दहावी परीक्षा दिली. ती अ, पहिल्याच वर्षी ती चांगल्या मार्काने अ, उत्तीर्ण झाल्यामुळं तिचा कॉन्फिडन्स जास्त वाढला आणि मग तिने बारावीची परीक्षा दिली. बारावी तिची छान मार्काने अ, गेली. मग त्याच्यानंतर तिने बी एची परीक्षा दिली. बी एची परीक्षा दिली त्यावेळेस मला स्वतःला पण आणि माझ्या भावाला पण असं वाटलं, जर आपली आई शिकतीये ह्या वयामध्ये तर आपण पण आपलं राहिलेलं शिक्षण पूर्ण करू शकतो. म्हणून आम्ही दोघांनीही तिच्यासोबत बी एच्या परीक्षेमध्ये ॲडमिशन घेतलं. त्यानंतर आम्ही तिघेही एकत्र येऊन अभ्यास करायचो. अ, स्वतःचा अ, म्हणजे माझं स्वतःचा अ, काम, जॉब, तिचा जॉब, माझ्या भावाचा जॉब, हे सगळं बघून आम्ही संध्याकाळच्या वेळेमध्ये अभ्यासाला बसायचो. आणि मग अ, तिन्ही वर्ष आम्ही चांगल्या मार्कांनी पास झालो. आत्ता हे आमचं शेवटचं वर्ष होतं, त्याच्यामध्ये अ, माझ्या आईला sixty two percent point fifty sixty two point fifty eight percent पडले, माझ्या भावाला सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट पडले आणि मला sixty nine point fifty eight percent पडले. त्यामुळे आम्ही तिघंही खूप खुश आहोत.
नमस्कार, मी शकुंतला घोरपडे. अ, माझं आत्ता माझ्या मुलीने माझं जे स्टोरी सांगितली त्याला मी सहमत आहे, कारण अ, मी कर्नाटकमधून शिकलेली होती सातवीपर्यंत. त्याच्यानंतर मला असं वाटायचं की बाबा मी पण अ, इतरांसारखं शिकावं, पुढचं शिक्षण घ्यावं. पण कन्नडमध्ये शिकल्यामुळं मला इथं मराठी जमत नव्हतं. तरी पण मी अ, प्रयत्न केला आणि इकडं तिकडं विचारपूस करताना मला अ, संस्थेकडून एक पेटकर मॅडम म्हणून आहे, त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही दहावीच्या परीक्षेला ॲडमिशन घ्या, तुम्हाला अ, हो तुम्ही पास होताल. तर मी अ, ते ॲडमिशनसाठी मग माझं दाखला वगैरे आणलं, मग ॲडमिशन घेतलं. मग एक अ, क कापासून मुळाक्षरपासून सुरुवात केली आणि असा विचार होता की बाबा एक दोन विषय एक दोन विषय सोडवावं वर्षाला. पण अ, देवाच्या कृपेने माझं एकाच वर्षी दहावी पूर्ण अ, झालं. त्याच्यानंतर मग अजून जिद्द वाढलं. मग त्याच्यानंतर मी बारावीमध्ये ॲडमिशन घेतलं. बारावी पण छान मार्काने पास झाल्यामुळं मग बी एचं ॲडमिशन घेतलं. बी एमध्ये पण खूप छान प्रगती झाली आणि मी पास झाले. आणि जेव्हा मी शिकत होते तेव्हा मला आजूबाजूचे लोक अक्षरशः हसायचे की मला मध्ये टोमणे मारायचे की नाही का, ह्या वयामध्ये ही शिकून काय दिवे लावणार आहे आणि काय ह्यांचे नखरे, असं तसं बोलायचे.
बाजूचे लोक लावून.
मला त्यावेळेस खूप वाईट वाटायचं की नाही का बाबा मी काय चुकीचं करते का, मी शिकतेच ना, शिक्षणच घेते, मी दुसरं काय वाईट काम करते का, असं वाटायचं. आणि एका वेळेस असं वाटायचं की नको शिक्षण, उगाच लोक हसतात, सोडून द्यावं. पण एका असं वाटायचं की नाही, लोक हसतात हसू द्या, पण आपलं शिक्षण पूर्ण करावं ही जिद्द ठेवली. आणि मग त्या लोकांकडे न लक्ष देता मग अभ्यास केला आणि मग मी अ, खूप छान मार्काने पास झाले आणि माझ्या घरच्यांचा पण खूप छान सपोर्ट होता. माझे मिस्टर पण मला कधी असं विचार अ, असं अ, अडवलं नाही की तू ह्या म- वयामध्ये तुझं घर बघतेस का तू शिक्षण घेते, तसं मला कधीच त्यांनी बोलले नाही. त्यांनी सपोर्ट दिलं, मग मी घरच्यांकडे बघून माझं शिक्षण पूर्ण केलं.
यांचा फॅमिली बॅकग्राऊंड.
हा, आणि माझ्या मुलीच्या सासरकडचं पण काही असं अ, हे नाहीये की काही प्रॉब्लेम नाहीये की बाबा ह्यांच्या घरात अ, शिक्षणाची आवड आहे, ह्यांना शिकतात, आई शिकते तर मग माझी सून पण शिकावं असं त्यांची पण इच्छा होती. मग ही पण माझ्याबरोबर ॲडमिशन घेऊन पास झाली. अ, आत्ता असं वाटतंय की पुढचं पण शिक्षण करावं, पण मला आता शक्य होईल असं वाटत नाही. पण माझ्या मुलांनी दोघांनी पण ॲडमिशन घेऊन त्यांनी पुढचं शिक्षण पूर्ण करावं असं मला वाटतंय.